मित्रांनो, जर तुमचं वय सोळा ते तीस पर्यंत आहे तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हा जो टाइम पिरियड आहे तो खूप महत्त्वाचा असतो. या वयाला आपण तुमच्या लाईफचा फाउंडेशन म्हणू शकतो, पण तुम्ही तुमच्या आयुष्यात काय बनणार आहात हे तुमच्या habits म्हणजे सवयींमुळे समजतं. हा खूप फेमस कोट आहे, तुम्ही तुमचे भविष्य डिसाईड नाही करू शकत, पण तुम्ही तुमचे हॅबिट डिसाईड करू शकता आणि तुमच्या habits तुमचं फ्युचर डिसाईड करतील. मी तुम्हाला अशा habits बद्दल सांगणार आहे जे तुमचं लाईफ बर्बाद करत आहे, तेही तुम्हाला न समजता. जर तुम्हाला माझा कंटेंट थोडा पण इंटरेस्टिंग वाटत असेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला सुरू करूया. पहिली सवय, over using social media. Social मीडियाचा जास्त प्रमाणात वापर करणे. मित्रांनो, समजा तुम्ही दिवसात चार तास सोशल मीडिया वापरताय. हा खूप एव्हरेज नंबर आहे, कारण काही लोक सहा ते आठ तास देखील सोशल मीडिया यूज करतात. पण जर आपण चार तासाचं एक्झाम्पल घेतलं तर दिवसाला चार तास म्हणजे वर्षाला एक हजार चारशे साठ तास, म्हणजे टोटल साठ दिवस. हो, तुम्ही वर्षातले साठ दिवस म्हणजे पूर्ण दोन महिने फक्त सोशल मीडियाचा वापर करण्यात घालवला. हे ऐकून तुम्ही शॉक झाला असेल, पण ही आजची रियालिटी आहे. एकीकडे आपण म्हणतो की माझ्या गोल्सला पूर्ण करायला मला टाइम भेटत नाही आणि दुसरीकडे आपण दोन महिने पूर्ण वर्षातले फक्त अशी हॅबिट फॉलो करतो ज्याने आपल्याला फक्त नुकसान होतोय. म्हणून तुम्हाला ही सवय लवकरात लवकर सोडायची आहे. मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगतो, तुम्ही एकदा इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सोडून तर बघा. सुरुवातीला चार ते पाच दिवस त्रास होईल, पण नंतर तुम्हाला खूप जबरदस्त फायदे भेटतील. तुमची mental health सुधारेल, तुमचा फोकस वाढेल, तुमची झोप इम्प्रूव्ह होईल आणि बरेच काही. दुसरी सवय, प्रोक्रास्टिनेशन. याला मराठीत टाळाटाळ असे म्हणतात. टाळाटाळ म्हणजे आजचे काम पुढे ढकलणे, तेही न कोणत्या कारणाशिवाय. ही हॅबिट खूप घातक आहे. ही आपला वेळ वाया घालवते, आपल्या अपॉर्च्युनिटीज आपल्या हातातून जातात, ज्यामुळे आपले कॉन्फिडन्स कमी होते. पण आपण प्रोक्रास्टिनेशन का करतो? याचे तीन कारण आहेत. पहिले दोन, भीती आणि आळस. आपल्याला हे काम योग्य होईल का नाही याबद्दलची भीती वाटते, आपण घाबरतो. आणि आळस आपण तेव्हा करतो जेव्हा आपल्याकडे काम करण्याची इच्छाशक्ती नसते किंवा मोटिवेशन नसते, म्हणून आपण काम करण्यात टाळाटाळ करतो. तिसरं कारण परफेक्शनिझम, मराठीत अतिपरिपूर्णता. आपल्याला असं वाटतं की जे काम आपण करतो ते शंभर टक्के परफेक्ट असलं पाहिजे. आपण वाट बघतो परफेक्ट वेळेची, परफेक्ट साधनांची, ज्यामुळे ते परफेक्ट टाइम कधी येतच नाही आणि हातात लागते ती फक्त निराशा. म्हणून या सवयीला लक्षात घ्या. खूप सारे टेक्निक्स आहेत ज्याने तुम्ही प्रोक्रास्टिनेशन करण्यापासून थांबू शकता. याबद्दल मी एक व्हिडिओ पण बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सोडतो. जर तुम्हाला टाइम भेटेल तर नक्की बघा, पण फक्त बघू नका, ॲक्शन घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, नक्की शेअर करा आणि तुम्हाला माझ्याबद्दल काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये सांगा. चला मग ॲक्शन घेत राहा, कारण हीच गोष्ट आहे जी तुम्हाला दुसऱ्यांपासून वेगळं बनवेल.